पुण्यातील विश्वराज हॉस्पिटलमध्ये गंभीर दुखापती असलेल्या रुग्णांना वीस हजार रक्कम भरल्याशिवाय उपचार नाकारले गेलेत. वीस मे रोजी रात्री साडे अकरा वाजता चितरंजन गायकवाड यांनी हॉस्पिटलमध्ये फोन केला तर त्यांना इंग्रजीत संवाद साधण्यासाठी सक्ती केली गेली. यावर गायकवाड यांनी धर्मदायी हॉस्पिटलमध्ये उपचार दिले जावेत अशी मागणी केली आणि प्रशासनाच्या निषेधार्थ आंदोलन करण्याचा इशारा दिला.
नमस्कार. आज या ठिकाणी एवढा एवढी रात्र झालेली आहे की पाऊस पडतोय आणि आज आपले, तुमचं नाव काय?
ज्ञानदेव
ज्ञानदेव जाधव. तुमचं गाव कोणतं?
गिरी दौंड.
गिरीम, दौंडवरून. तुमचा पेशंट काय झालेलं?
हानमार झालेली हानमार झालेली त्या मेंदूला मार लागलेला आहे.
हा, तर तुमच्या पेशंट तुम्ही आज या ठिकाणी घेऊन आलेले आहे, तर त्याला मेंदूला मारहाण झालेली आहे. तर आज या ठिकाणी आल्यानंतर या विश्वराज हॉस्पिटलमध्ये की हे जे सांगतात की धर्मदाय आमचं आहे हॉस्पिटल, तर मग धर्मदाय हॉस्पिटल असून सुद्धा आज या ठिकाणी यांना वीस हजार रुपये तुम्ही भराच तरच तुमच्या पेशंटला आम्ही त्या ठिकाणी हात लावू किंवा आम्ही इमर्जन्सी रूममध्ये घेऊ. तर आज या मला आज या ठिकाणी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या विश्वराज हॉस्पिटलबद्दल सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासनाला एक विनंती करायची आहे की आज जर यांच्याकडे वीस हजार रुपये भरायला नाही, आज दहा हजार रुपये भरत्यात आणि म्हणतात की बाकीची रक्कम आम्ही उद्या भरतो, परंतु विश्वराज हॉस्पिटल आज या ठिकाणी ऐकायला तयार नाहीयेत. वीस हजार रुपयेच भरा. आज यांच्या या हट्टी वागण्यामुळं जर या पेशंटचा जीव गेला तर याला जबाबदार कोण? तर आज या ठिकाणी आता ह्या नागरिकांनी मला फोन केला तर यांचं माझी ओळख सुद्धा नाही किंवा असं नाही की मी आम्ही या ठिकाणी येऊन राजकारण करतोय, यांचं आमचं नातं नाही काय नाही, फक्त एक माणुसकी हाच आमचा धर्म आहे. या ठिकाणी यांनी फोन केल्यानंतर मी घरी झोपलेलो होतो, परंतु पाच मिनिटानंतर या ठिकाणी यांना विचारल्यानंतर तुम्ही तुमच्या मगाशी नंबर कोणाचा दिला होता?
M D sir
M D sir, त्यांचं नाव काय?
Sushil Kumar.
Sushil Kumar.
नाव काय? सुजित कुमार.
हं?
सुजित सुजित
सुजित कुमार. तर मी त्यांना त्या ठिकाणी फोन केला, त्यांना हिंदी पण येत नाही आणि मराठी पण येत नाही, तर त्यांना इंग्लिशमध्ये बोलायचं. तर अशा या एमडींना या ठिकाणी यांनी ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं विश्वराज हॉस्पिटलचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तुम्ही आता या ठिकाणी पेशंट घेणार आहेत का यांचा जीव गेल्यानंतर, जीव गेला तरी चालेल पण तुम्ही वीस हजार रुपये घेणार, अशी तुमची भूमिका आहे. तुम्ही आता वरती या, उभा राहा तुम्ही, नाही तर आम्ही या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी आक्रोश करण. तुम्हाला सांगतोय, तुम्ही आता हे तुम्हाला वीस हजार रुपयेच पाहिजे का म्हणजे तुम्ही आता काय करणार, तुमची भूमिका काय?
H D
अहो पण तोपर्यंत पेशंटचा जीव गेला तरी चालेल का वीस हजार रुपये?
ट्रीटमेंट चालू आहे ना, ट्रीटमेंट चालू आहे,
हा नाही, पण तुम्ही आता यांना सांगितले वीस हजार रुपये ट्रीटमेंट चालू केलेली का?
पुढच्या हे वीस हजार भरा नाही तर मग पुढं घ्या म्हणले,
चालू आहेत आता. फक्त आयसीयूला शिफ्ट करायचं राहिले, ट्रीटमेंट
मग आता
पुढे घेऊन जा.
चालू आहे इमर्जन्सी.
आयसीयूला ऐका ना, ट्रीटमेंट काय म्हणजे आयसीयूला पेशंट घेण्याची गरज आहे या ठिकाणी. तुम्ही ट्रीटमेंट काय करताय? पेशंटच्या मेंदूला त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे, मारहाण झालेली आहे, बरोबर ना?
सर, अभी वो हमारे
पैसे भरा नाही तर पुढे
पैसे भरा, नाही तर पुढे घेऊन जा.
सरपंच है ना, इधर आए,
तिथं नाही.
म्हणजे आज या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की फक्त पैसे भरा, पेशंटचा जीव गेला तरी चालन, परंतु आम्हाला या ठिकाणी पैसेच पाहिजे, ही विश्वराज हॉस्पिटलची भूमिका आहे.
तो अभी क्या करूँ, उसका एडमिशन कर दूँ या कैसे करना है?
त्याच्यामुळं आज मी यांना आता यांनी फोन लावलेला आहे काय?
त्यांच्या अंडर आहेत अं, सुशील कुमार म्हणून. हॅलो.
तर आता त्यांनी फोन लावलेला आहे, तर आता यांची भूमिका अजून आपल्याला समजू द्या काय आहे.
अं, अं, बोलता का त्यांच्याशी? अं, बात कर, बात करते हो आप उनसे?
बता रहे वो उसके लिए ठीक है बोल रहा हूँ.
हाँ?
मैं एक बार मैं हम लोग एडमिशन ले रहे हैं उसका प्रिंसिपल.
एडमिशन ले रहे?
हम्म हम्म
आपका म- धर्मदाय का हॉस्पिटल है ना?
हम्म हम्म।
तो फिर ऐसा कैसा चलता है इधर?
नहीं, वो तो हमारे बॉस हैं, एक बार मैं देखता हूँ क्या हुआ.
बॉस? बॉस को क्या इधर लूटमार करने के लिए भेजा है क्या बॉस को?
सुजीत कुमार म्हणून आहे.
सर, वो मेरे आप आपके भी कोई सीनियर होंगे, मेरे भी सीनियर होंगे, मैं बात करता हूँ उनसे कि क्या है.
नहीं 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 नहीं, कल हम अ, देखेंगे क्या करने का है.
ओके.